गेलेली वेळ परत आणता येत नाही, पण हातात असलेल्या वेळेचा सदुपयोग करून, हातात असलेल्या वेळेचा योग्य उपयोग करून हरलेली युद्धसुद्धा जिंकता येतात. आणि म्हणूनच कधीही वेळ निघून गेली म्हणून रडत बसू नका. जी वेळ तुमच्या हातात आहे त्या वेळेचा योग्य वापर करा आणि जी युद्ध तुम्हाला हरल्यासारखी वाटतात ती जिंकून दाखवा. हॅलो वॉरियर्स, मी सुप्रिया आणि तुम्ही पाहत आहात WARRIOR OFFICER एज्युकेशनल चॅनल, फक्त लढण्याची नव्हे जिंकण्याची तयारी. combine च्या एक्झामला बघता बघता फक्त एकशे दहा दिवस उरलेत. याच्यापूर्वी बरेच वॉरियर्स, बरेच विद्यार्थी हा विचार करून बिनधास्त होते की अजून भरपूर वेळ आहे, अजून सहा महिने आहेत, अजून पाच महिने आहेत, पण बघता बघता हे दिवस कसे गेले हे समजलं नाही. आणि आता फक्त एकशे दहा दिवस म्हणजे आजच्या दिवसासह एकशे दहा दिवस या एक्झामसाठी उरलेत. आणि जेव्हा ॲड येईल त्याच्यानंतरसुद्धा खूप सगळे वॉरियर्स खडबडून जागे होतील की अरे आता तर खूपच कमी कालावधी राहिला आहे, जाहिरात आली आणि आता माझा अभ्यास कसा होणार. तर तुमच्यापैकी बरेच जण आहेत ज्यांनी already one eighty days challenge जे की कम्प्लिटली फ्री होतं ते फॉलो करायला सुरुवात केली होती आणि त्यांनी खूप छान पद्धतीने ते फॉलोसुद्धा केले. बरेच वॉरियर्स असे आहेत ज्यांनी हंड्रेड डेज चॅलेंज म्हणजेच वन सेवन्टी फाय डेजसाठी एक चॅलेंज मी घेतलं होतं आणि वन थर्टी फाय डेजसाठी घेतलं होतं. तिकडे ॲडमिशन घेऊन त्यांनीसुद्धा त्यांच्या अभ्यासाला एका रुटीनवरती आणलेलं आहे, एका रूटवरती आणलेलं आहे आणि प्रॉपरली त्यांचा अभ्यास सुरू आहे. मात्र अजूनही काही जण असे आहेत ज्यांना तिकडे ॲडमिशन घ्यायला चान्स मिळाला नाही किंवा काही कारणास्तव ज्यांना अजूनही अभ्यासाची योग्य दिशा मिळालेली नाही आहे, किंवा काही लोक असे आहेत ज्यांनी अभ्यास तर केला पण आता इथून पुढे नक्की रिव्हिजन कशा पद्धतीने करायची याच्यामध्ये कन्फ्यूज आहे. तर त्या सर्व वॉरियर्ससाठी एक आनंदाची बातमी आणि अपडेट, ती म्हणजे आपण उरलेल्या एकशे पाच दिवसांसाठी एक चॅलेंज घेऊन येत आहोत, one zero five days challenge for combine twenty twenty four. आणि या चॅलेंजमध्ये काय काय असणार आहे ते सांगण्यापूर्वी मला हे सांगायचं की तुमच्यापैकी बरेच जण असेही असतील की ज्यांना कुठेतरी असं वाटत असेल की माझा अभ्यास झालेला नाही आहे आणि आता ॲक्च्युली काय अभ्यास करू हे समजत नाही आहे, कारण सिलेबस इतका व्हास्ट आहे आणि जर मी फक्त अभ्यासच करत बसलो किंवा बसले तर माझी रिव्हिजन कंप्लीट होणार नाही. तर त्यांच्यासाठी सुद्धा काहीतरी स्पेशल स्ट्रॅटजी या चॅलेंजमध्ये असणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर हे चॅलेंज घेण्याचं कारण हे आहे की एक्झामला एकशे दहा दिवस बाकी आहेत. बरेच वॉरियर्स असे आहेत की ज्यांनी one eighty days challenge follow केलेला आहे. काही वॉरियर्स असे आहेत ज्यांनी सुरुवात तर केली होती बट काही कारणास्तव त्यांचा गॅप पडला आणि मग म्हणजे बरेचसे रिझन्स असतात, जसं की काही फॅमिली रिझन्स असतील, काही हेल्थ इश्यूज असतील, इतर काही म्हणजे सडनली आलेले प्रॉब्लेम्स असतील आणि त्याच्यामुळे त्या मुलांचं एक जे आपण कन्सिस्टन्सी मेंटेन करणं म्हणतो तर ते कुठेतरी गॅप पडलेला आहे.
तर त्या सगळ्यांसाठी ही बातमी आहे की आपण एकशे दहा दिवस जरी बाकी असतील तरी एकशे पाच दिवसांसाठी, कारण अजूनही फ्लोमध्ये यायला तुमचा काही कालावधी जाईल. सो आपण साधारणतः एकशे पाच दिवसांसाठी एक चॅलेंज घेणार आहोत. या चॅलेंजमध्ये तुम्हाला एकशे पंधरापेक्षा जास्त व्हिडिओज मिळणार आहेत. एकशे पंधरा व्हिडिओज मी याच्यासाठी म्हणते की सध्या तरी एकशे पंधरा अवेलेबल होतील तुम्हाला, त्याच्यापेक्षाही जास्त व्हिडिओज जे नंतर ॲड केले जातील चॅलेंजमध्ये ते व्हिडिओ लेक्चर्स तुम्हाला मिळणार आहेत, ज्याच्यामध्ये आपण पाच सब्जेक्टची तयारी करून घेणार आहोत. जसं की इकॉनॉमिक्स आहे, सायन्स आहे, पॉलिटी आहे, जॉग्रफी आहे आणि हिस्ट्री आहे. हे जे पाच तुमचे सब्जेक्ट आहेत, या पाच सब्जेक्टची तुमची तयारी या व्हिडिओ लेक्चर्सच्या फॉर्मॅटमधून होणार आहे. या पाच सब्जेक्टचे लेक्चर्स जे आहेत ते तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहेत. त्यासोबतच दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीसपर्यंतचे जे combine ग्रुप बीचे क्वेश्चन पेपर्स आहेत, आयोगाचे झालेले पेपर्स आहेत, त्याचा ॲनालिसिससुद्धा घेतलं जाईल आणि ॲनालिसिस डिटेलमध्ये घेतलं जातं. यापूर्वी जे स्टुडंट चॅलेंजला होते त्यांना माहिती आहे की यूट्यूबवरती किंवा कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती अशा पद्धतीचं ॲनालिसिस घेतलं नाही आहे ज्या पद्धतीने ॲनालिसिस मी चॅलेंजेसमध्ये घेतलेलं आहे. आणि हे मी प्राऊडली सांगते कारण स्टुडंट्सचा फीडबॅक त्या प्रकारचा आहे. त्याचबरोबर काही स्टुडंट असे आहेत ज्यांचं स्टडी इनकम्प्लीट आहे. खरं तर हे रिव्हिजन चॅलेंज आहे, म्हणजे अशा स्टुडंटनी हे जॉईन करायला पाहिजे की ज्यांचा अभ्यास झाला आणि त्यांना आत्ता फक्त रिव्हिजन करायची, जो फायनल टच म्हणतो आपण तो द्यायचा आहे. मात्र काही स्टुडंट असे असतील ज्यांना तयारी तर करायची होती किंवा त्यांनी तयारी सुरूसुद्धा केली होती, पण जसं मी सुरुवातीला म्हटलं की काही कारणास्तव गॅप पडला, काही कारणांमुळे इनकम्प्लीट राहिलं, तर अशा स्टुडंटसाठी एक स्पेशल स्ट्रॅटजी दिली जाईल की ज्याच्यामार्फत त्यांना कळेल की आपला जो काही सिलेबस आहे, म्हणजे आता आपण हंड्रेड पर्सेंट तर सिलेबस कंप्लीट करू शकत नाही किंवा सगळ्या विषयाचे सगळे टॉपिक तर कंप्लीट करू शकत नाही, ज्याची ॲक्च्युली गरज नसते. कारण तुमच्या तुमच्या जर एका विषयामध्ये चाळीस टॉपिक असतील तर चाळीसच्या चाळीस टॉपिकवरती क्वेश्चन्स येत नाहीत. त्यामुळे अशा स्टुडंटसाठी ज्यांचं इनकम्प्लीट आहे आणि त्यांना असं वाटतं की आता मला किमान माझा पासिंगचे मार्क्स येतील इतका स्टडी झाला पाहिजे, तर त्यांच्यासाठी एक स्पेशल स्ट्रॅटजी दिली जाईल. त्यांच्यासाठी काही सेपरेट असे टास्क दिले जातील ज्याच्यामार्फत ते त्यांचा इनकम्प्लीट स्टडी जो आहे ते तो कंप्लीट करू शकतील आणि तोही अशा पद्धतीने कंप्लीट करू शकतील की बाकीचे जे स्टुडंट आत्तापर्यंत स्टडी करत आहेत रेग्युलरली कन्सिस्टन्सी मेंटेन करून त्या स्टुडंट्ससोबत हे विद्यार्थी मॅच करू शकतील. अशा पद्धतीची स्ट्रॅटजी तुमच्यासोबत शेअर केली जाईल. Then एक्झामच्या डिमांडनुसार जो आहे अभ्यास तुम्ही कसा केला पाहिजे हे सांगितलं जाईल. कारण काल परवा मी हंड्रेड डेज चॅलेंजमध्ये एक डिस्कशन सेशन घेतलं जिथे आम्ही सायन्स विषयाची स्ट्रॅटजी शेअर करत होतो, म्हणजे डिस्कस करत होतो. तर एक गोष्ट लक्षात आली, म्हणजे मी एक पोल घेतला होता चॅलेंजमध्ये, स्टुडंट्सना विचारलं होतं की सायन्सचा स्टडी करताना तुम्हाला काय वाटतं की आपण सगळे जेवढे टॉपिक आहेत सिलेबसमध्ये किंवा आपण असं म्हणूयात की रेफरन्स बुकमध्ये, सिलेबसमध्ये नाही रेफरन्स बुकमध्ये जेवढे टॉपिक आहेत तेवढे सगळे टॉपिक घ्यायचे की जे इम्पॉर्टंट आहेत एक्झामच्या दृष्टीने, फक्त तेवढेच घ्यायचे. Most of the student, more than eighty percent स्टुडंटनी vote केलं होतं की मॅम जे इम्पॉर्टंट टॉपिक आहेत ते घ्या. But twenty percent student or maybe fifteen to seventeen percent student असे होते ज्यांचं म्हणणं असं होतं की नाही मॅम सगळे टॉपिक घ्या कारण आम्हाला सायन्स सगळं करायचं आहे. आणि मग कुठेतरी लक्षात आलं की म्हणजे ज्या पद्धतीने स्टुडंटची डिमांड होती किंवा त्याच्यानंतर जे काही डिस्कशन झाले त्याच्यावरून हे लक्षात आलं की स्टुडंटचा भर याच्याकडे आहे की मला जास्तीत जास्त कव्हर करायचं आहे ना याच्यावरती की माझे एक्झामसाठी काय इम्पॉर्टंट आहे आणि मी काय केलं पाहिजे. हे मी बाकी सब्जेक्टच्या बाबतीत पण यापूर्वी सांगितलेलं आहे की जसं तुम्ही कुठलंही एक रेफरन्स रेफरन्स बुक फॉलो करताय, फॉर एक्झाम्पल इकॉनॉमिक्ससाठी तुम्ही देसले सरांचं बुक रेफर करताय, जेव्हा तुम्ही इकॉनॉमिक्सचा स्टडी करताय ते जे बुक आहे देसले सरांचं ते तुमच्या पूर्व परीक्षेसाठी सुद्धा आहे, मुख्य परीक्षेसाठी सुद्धा आहे. म्हणजे यापूर्वी जी एस टी आयची मेन्स व्हायची तिथे इकॉनॉमिक्सचा बराचसा पार्ट होता. सो बरेचसे टॉपिक असे असतात जे तुमच्या मेन्ससाठी फार जास्त महत्त्वाचे असतात किंवा तुम्ही राज्यसेवेची तयारी करत असाल, राज्यसेवेसाठी असणारे काही टॉपिक त्याच्यामध्ये असतात. बट आपल्याला काय वाटतं की हे बुक आहे आणि मला रेफरन्स बुकमध्ये कोणीही हे सजेस्ट केलेलं आहे तर मी याच्यातले सगळे टॉपिक अभ्यासले पाहिजेत. स्टुडंट हे पाहत नाहीत की मला या बुकमधला असा कुठला कंटेंट आहे, असे कुठले टॉपिक आहेत ज्याच्यावरती फोकस करणं गरजेचं आहे, माझ्या एक्झामची डिमांड काय आहे. सेम मी सायन्सच्या बाबतीत स्टुडंटना सांगितलं की नीटची प्रिपरेशन करणारा एखादा स्टुडंट आहे तो पण सायन्सचा स्टडी करेल आणि तुम्ही एम पी एस सीसाठी combine साठी ग्रुप बी सीसाठी करताय किंवा राज्यसेवेसाठी करताय तर तुम्ही पण सायन्सचा स्टडी कराल, पण या दोन्हीमध्ये काहीतरी डिफरन्स असेल, कारण नीटच्या एक्झामची डिमांड वेगळी असेल त्याच्यानुसार त्या स्टुडंटला करावं लागेल आणि तुमच्या एक्झामची डिमांड वेगळी आहे त्याच्यानुसार तुम्हाला करावं लागेल. सो एक्झामची डिमांड समजून कशा पद्धतीने सब्जेक्ट कव्हर करायचे त्याची स्ट्रॅटेजी तुमच्यासोबत शेअर केली जाईल. त्याचसोबत जे आपल्या कोर्सचं नेहमीचं वैशिष्ट्य असतं ते म्हणजे अवघड घटकांसाठी काही मेमरी टेक्निक्स तुमच्यासोबत शेअर केले जातील, अशा मजेशीर ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केल्या जातील जिथून अवघड टॉपिक तुमच्या सहज लक्षात राहतील. आणि जसं मी नेहमी सांगते WARRIOR OFFICERच्या ट्रिक्सच्या बाबतीत हे वैशिष्ट्य असतं की इतर ठिकाणी तुम्ही ट्रिक्स तर सगळ्या करता पण नंतर ट्रिक्सची खिचडी होऊन जाते, कुठली ट्रिक कशाची आहे हेच लक्षात राहत नाही. बट WARRIOR OFFICERच्या जेवढ्या पण ट्रिक्स असतात त्या ट्रिकमध्येच हे दिलेलं असतं की ती ट्रिक कुठल्या टॉपिकची आहे, कुठल्या पॉईंटची आहे, त्यामुळे तुमचं हे कन्फ्युजन होत नाही की मी ही सग म्हणजे या सगळ्या ट्रिक्स कशा लक्षात ठेवू. सो ट्रिक्सच्या फॉर्मॅटमध्ये घेऊ आणि जे स्टडी टार्गेट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जे तुमचे दोन सब्जेक्ट राहतात मॅथ्स रिझनिंग आणि करंट अफेअर्स, तर मॅथ्स रिझनिंग आणि करंट अफेअर्सचे स्टडी टार्गेट्स तुम्हाला दिले जातील जिथून तुम्हाला सेल्फ स्टडीज करावा लागेल करंट अफेअर्स आणि मॅथ्स रिझनिंगचा, बट ॲटलिस्ट तुम्हाला कळेल की तुम्हाला कुठला कंटेंट जो आहे तो कंप्लीट करायचा आहे. तुम्ही यापूर्वी जर माझं कुठलंही लेक्चर पाहिलं नसेल तर मी तुम्हाला सजेस्ट करेन की आधी तुम्ही आपल्या चॅनलवरती जा, कुठल्याही सब्जेक्टची प्लेलिस्ट, सायन्स असेल, इकॉनॉमिक्स असेल, जॉग्रफी असेल, पॉलिटी असेल, एखादी प्लेलिस्ट ओपन करा आणि तिथून आधीचे जे लेक्चर्स आहेत माझे ते लेक्चर्स पहा. जर तुम्हाला मी शिकवलेली लँग्वेज समजत असेल, जर तुम्हाला वाटलं की हां की यांनी जे काही एक्सप्लेन केले ते मला समजते, माझ्या लक्षात राहते आणि याच्यावरून माझा म्हणजे माझे मार्क्स येऊ शकतात, मला प्रश्न सुटू शकतात, तर तुम्ही इकडे ॲडमिशन घ्या. पहिली कंडिशन तर ही आहे की तुम्हाला मी शिकवलेलं समजतंय का. दुसरी कंडिशन ही आहे की ज्या सूचना तुम्हाला दिल्या जात आहेत त्या तुम्हाला समजतात का, कारण बऱ्याच वॉरियर्सना मी सूचना परत परत दिलेल्या असतात, ते रीड करत नाहीत. पहिली लाईन रीड करतात आणि बाकीचं सगळं अज्युम करतात आणि परत तेच क्वेश्चन्स विचारतात जे मी तिसऱ्या चौथ्या लाईनमध्ये ज्याच्या आन्सर्स ऑलरेडी दिलेले असतात. सो सूचना वाचणं आणि फॉलो करणं तुम्हाला जमत असेल तर ॲडमिशन घ्या. आणि तिसरी कंडिशन, जर तुमची मेहनत करण्याची तयारी असेल तर या, कारण तुम्ही कितीही लाखो रुपयांचा क्लास जरी जॉईन केला, तुमच्याकडे जर डेडिकेशन नसेल, तुमची जर हार्डवर्कची तयारी नसेल, तुम्ही जर स्वतः मेहनत घ्यायला तयार नसाल तर तुम्ही कितीही लाखो रुपये फी दिली तरी तुम्ही क्वालिफाय होऊ शकत नाही. तुम्हाला क्वालिफाय व्हायचं असेल तर तिथे तुम्हाला स्वतःला मेहनत घ्यावी लागेल. फक्त तुमच्या मेहनतीला योग्य दिशा मिळावी याच्यासाठी आमची मदत होऊ शकते. आता हा जो काही कोर्स आहे याचे ॲडमिशन्स जे सुरू होणार आहेत अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला सकाळी आठ वाजता हे ॲडमिशन्स स्टार्ट होतील. कुठे पाहायला मिळेल तुम्हाला हा कोर्स, कुठून घ्यायचा ॲडमिशन? प्ले स्टोअरवरती जायचं, आपलं ॲप आहे WARRIOR OFFICER APP, हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं. तिथे तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल, तुमचा मोबाईल नंबर, पासवर्ड, तुमचा ईमेल I D असेल, त्याच्यानंतर मग तुम्हाला लॉग इन I D आणि पासवर्ड मिळेल. आणि एकदा तुम्ही लॉग इन केल्यानंतर तुम्हाला ऑनलाईन कोर्सेसमध्ये आपला वन झिरो फाय हा जो चॅलेंजचा कोर्स आहे तो शो होईल. तो शो मे बी तुम्हाला रात्रीपर्यंत किंवा अठ्ठावीसला सकाळीच तो कोर्स तुम्हाला शो व्हायला लागेल. आणि मग तिथून तुम्ही तो कोर्स परचेस केला की तुम्हाला सगळे लेक्चर्स जे आहेत ते पाहायला मिळतील. ज्यावेळी तुम्ही कोर्स परचेस करताय तेव्हापासूनच तुम्हाला कोर्स दिसायला लागेल. तुम्ही कशा पद्धतीने फॉलो करायचं हे तुमचं तुम्ही ठरवू शकता. इथे मी फ्लेक्झिबिलिटी देत आहे कारण बऱ्याच जणांना जे स्ट्रिक्ट एक टाइम टेबल असतं त्याच्यानुसार फॉलो करणं जमत नाही. सो तुम्हाला तुम्ही तुमच्या सोयीनुसार करू शकता. अगेन मी सांगेन की तुम्ही डेडिकेशननी करत असाल तर डेफिनेटली तुम्हाला त्याचा फायदा होईल. पण जर कोर्स परचेस केला बट तुम्ही लेक्चर्स नाही पाहिले, याच्यात मॅडम काहीच नाही करू शकत, किंवा तुम्हाला सांगितले काही अभ्यास करायला आणि तुम्ही तो करत नाही आहात, तर त्याच्यात दुसरा व्यक्ती कोणीच तुमची हेल्प नाही करू शकत. त्यामुळे या गोष्टीची काळजी घ्या. ज्या स्टुडंटनी ऑलरेडी ॲडमिशन घेतलेलं आहे हंड्रेड डेज चॅलेंजला, जे ऑलरेडी कुठल्या तरी चॅलेंजमध्ये आहे, त्यांनी इकडे ॲडमिशन घ्यायची आवश्यकता नाही. ज्यावेळेला तुम्ही कोर्स परचेस करता त्याच्यानंतर जो ॲपचा सरफेस आहे याच्यामध्ये बॉटम बारला तुम्हाला इथे चार ऑप्शन दिसतात. याच्यामधला हा जो सेकंड ऑप्शन असतो हा असतो माय कोर्सेस. सो हा जो माय कोर्सेसचा ऑप्शन आहे इथून तुम्हाला काय करायचं आहे, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला बरेचसे कोर्सेस कोर्सेस दिसतील आणि त्याच्यामध्येच तुम्हाला वन झिरो फाय डेजवाला एक कोर्स दिसेल. तर तो कोर्स तुम्ही ओपन केला की तिथे तुम्हाला तुमचा कंटेंट जो आहे तो पाहायला मिळेल. सो तुम्ही तिथून तो कंटेंट पाहणं अपेक्षित आहे. ठीक आहे, बॉटम बारला इथे तुम्हाला माय कोर्सेस ही टॅब दिसेल.
तिथून तुम्ही कोर्स पहा. ज्यावेळेला ॲडमिशन सुरू आहे त्यावेळेला तर तुम्हाला ऑनलाईन कोर्सेसमध्येच दिसेल, बट ज्यावेळेला ॲडमिशन्स क्लोज होतील त्याच्यानंतर परत स्टुडंट विचारतात की कुठे पाहायचं आहे, तर इथे पाहाल. ठीक आहे. आणि ज्या पण इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला ॲपवरती नोटिफिकेशनमध्ये मिळतील त्या प्रॉपरली फॉलो करा, किंवा तुम्ही यूट्यूबवरून तिकडे गेलेले आहात किंवा आपल्या टेलिग्रामवरून जर तिकडे गेलेले असाल तर तिथे ज्या सूचना मी देईन त्या सूचना तुम्ही प्रॉपरली फॉलो करा. जनरली मी ॲपवरती ज्या सूचना देते त्याच टेलिग्रामवरती आणि यूट्यूबवरती सुद्धा अपलोड केलेल्या असतात किंवा पोस्ट केलेल्या असतात, त्यामुळे त्या सूचना प्रॉपरली फॉलो करा. आता बऱ्याच जणांना हा प्रश्न असतो की लेक्चर्स आम्ही किती वेळा पाहू शकतो किंवा किती कालावधीसाठी पाहू शकतो. तर कोर्सची व्हॅलिडिटी फोर मंथ्सची असेल, म्हणजे साधारणतः जून मंथपर्यंत, जून मंथ कंप्लीट होईपर्यंत तुम्हाला सगळे लेक्चर्स व्हिजिबल राहतील. आणि वॉच टाईमचं बोलाल तर आत्तापर्यंत तरी मी कुठल्याही लेक्चरला वॉच टाईमचं लिमिट नाही ठेवलं की तुम्ही दोनच वेळा पाहू शकाल, चारच वेळा पाहू शकाल. सेम इथे आहे, वॉच टाईम अनलिमिटेड आहे. तुम्ही कितीही वेळा लेक्चर जे आहेत ते तुमचा कोर्सची तुमच्या कोर्सची व्हॅलिडिटी जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही कितीही वेळा ते लेक्चर्स जे आहेत ते पाहू शकता. सो एकूण तुम्हाला कोर्समध्ये काय मिळणार आहे, पाच सब्जेक्टचे व्हिडिओ लेक्चर्स मिळतील. जर तुमचे टास्क इनकम्प्लीट असतील तर स्टडीसाठी तुम्हाला काहीतरी एक स्पेशल स्ट्रॅटजी मिळेल. P Y Q question paper analysis दोन हजार एकोणीस ते तेवीस असं मी म्हणत आहे, बट मोस्ट प्रॉबेबली दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसपर्यंतचे सगळे क्वेश्चन पेपरचं अनालिसिस जे आहे ते एक्झामपूर्वी तुमचं होऊन जाईल. Then हे टे ट्रिक्स अँड टेक्निक्स तर तुम्हाला मिळणारच आहेत. काही व्हॉइस चॅट सेशनसुद्धा मी घेईन किंवा रेकॉर्डिंग तुम्हाला अवेलेबल करून देईन, जिथून तुमचे डाऊट क्लिअर होतील आणि ज्या चुका तुमच्या होतात त्या चुका टाळण्यासाठी काय करायचं ते सुद्धा तुमच्यासोबत डिस्कस केलं जाईल. आणि मॅथ्स, रिजनिंग, करंट अफेअर्सचे स्टडी टार्गेट्स तुम्हाला दिले जातील की जिथे तुम्ही सेल्फ स्टडीने मॅथ्स, रिजनिंग आणि करंट अफेअर्स करायला काहीच हरकत नाही आहे. जर मी हंड्रेड डेज चॅलेंजचे ऑलरेडी मी घेते त्या स्टुडंटसाठी जर मी काही करंट अफेअर्समध्ये क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये जर काही एखादा उपक्रम घेतला, जो की मी सध्या प्लॅन करत आहे की मला त्यांना छोट्या छोट्या टेस्ट द्यायच्या आहेत करंट अफेअर्सच्या, जर त्या मी त्यांच्यासाठी घेतला तर डेफिनेटली त्या सेम टेस्ट मी तुम्हाला सुद्धा अवेलेबल करून देईन, no doubt about it. So तुम्ही जर ॲडमिशन घेतलं नसेल तर घेऊ शकता. आता प्रश्न येतो की या कोर्सची फीज किती आहे, तर या कोर्ससाठी बाराशे पन्नास इतकी फीज आहे. टोटल जो कोर्स आहे तो तुम्हाला बाराशे पन्नासला मिळेल, प्लस काहीतरी इंटरनेट हँडलिंग चार्जेस जे असतात ते तुमच्याकडून, म्हणजे ते ॲपकडूनच तुमच्याकडून, म्हणजे ज्यावेळेला तुम्ही हे करताय, कोर्स परचेस करताय त्याच वेळेला ते तुमच्याकडून म्हणजे कट होतील तुमच्या पेमेंटमधून. सो कोर्सची फी तरी बाराशे पन्नास आहे. आणि जसं मी यापूर्वीच्या कोर्सला पण सांगितलं की असं नाही आहे की मी आधी तुम्हाला सांगेन की चार हजाराचा कोर्स आहे आणि तो मी बाराशेमध्ये देते, तर असं काहीही नाही आहे. बट ॲपमध्ये ज्या पद्धतीने मला जी मॅक्झिमम प्राईज आहे ती टाकावी लागते, तर मे बी तिथे दीड हजार ऑर समथिंग असेल, बट कोर्स जो आहे तो ॲक्च्युअल प्राईस त्याची बाराशे पन्नास आहे. ठीक आहे.
सो या कोर्सबद्दल तुम्हाला इतर काही डाऊट नसावेत अशी आशा आहे. जर काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. डेफिनेटली तुमचे डाऊट जे आहे ते क्लिअर करण्याचा मी प्रयत्न करेन किंवा तुम्ही मेल पण करू शकता. शक्यतो ॲपचा जो हेल्प चॅट बॉक्स आहे तिथे मेसेजेस करू नका, कारण ते मेसेजेस बऱ्याचदा माझ्यापर्यंत पोहोचत नाहीत. सो तुमचे जे डाऊट्स आहेत ते जर तुम्ही मला टेलिग्रामवरती किंवा इथे कमेंटमध्ये किंवा मेलनी जर सेंड केले तर ते जास्त तुमचे डाऊट्स क्लिअर होण्यासाठी तुमच्यासाठी ते बेनिफिशियल राहील. ठीक आहे. सो हे चॅलेंज त्या लोकांसाठी आहे ज्यांना अजूनही वाटतं की हां आपण चॅलेंज घ्यायला पाहिजे होतं, ज्यांना लास्ट टाईम चान्स मिळाला नव्हता त्यांच्यासाठी आहे. आणि जसं मी सांगितलं की लिमिटेड टाईमसाठी ॲडमिशन्स ओपन असतात, सो लिमिटेड टाईमसाठी राहतील. त्याचं रिझन हे आहे की मग एकदा तुम्ही खूप लेट ॲडमिशन घेतलं किंवा मी खूप लेटपर्यंत ॲडमिशन्स ओपन ठेवले तर मग परत तुमचं रुटीन बसत नाही आणि तुम्ही भरकटले जाता. त्याच्यापेक्षा जर तुम्ही वेळेत ॲडमिशन घेतलं तर तुम्हाला वेळेत सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या प्रोव्हाइड केल्या जातील. बाकी जर काही डाऊट असेल तर डेफिनेटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तुमचा डाऊट क्लिअर करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. आणि परत एकदा सांगते, ज्यांनी यापूर्वीच्या चॅलेंजला ॲडमिशन घेतलेलं आहे, ज्यांनी इन्स्ट्रक्शन्स प्रॉपरली फॉलो केलेले आहेत, त्या स्टुडंटचं खूप छान रुटीन बसलेलं आहे. त्यांचे डेली व्हॉइस चॅट सेशन्स होत आहेत, त्यांचं ते डिस्कशन ग्रुप आहे. सो तुमची डिमांड असेल तर तुम्हाला पण त्या पद्धतीचा एक डिस्कशन ग्रुपसुद्धा ओपन करून दिला जाईल, जिथे डेली बेसिसवरती तुम्ही तुमचे जे काही टॉपिक आहेत त्याचं डिस्कशन घेऊ शकता. प्लस माझे काही व्हॉइस चॅट सेशनसुद्धा होतात, जिथून डाऊट क्लिअरिंग असेल किंवा एखाद्या सब्जेक्टची स्टडी स्ट्रॅटजी असेल ती तुमच्यासोबत शेअर केली जाते. सो जर तुम्ही या चॅलेंजमध्ये इंटरेस्टेड असाल तर मी सांगितलं की आपला ॲप डाउनलोड करा आणि तिथून कोर्स जो आहे तो तुम्ही बाय करू शकता. ठीक आहे. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि त्यासोबतच तुमचे काही फ्रेंड्स असतील ज्यांना इकडे आपल्याकडे जॉईन व्हायचं आहे तर त्यांच्यासोबतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. आणि अशाच अपडेटसाठी आणि खूप सगळ्या युजफुल व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. याच्यासोबतच आपल्या चॅनलवरती कम्युनिटी पोस्टला मी एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, थेंबे थेंबे तळे साचे, जिथे तुम्हाला युजफुल अशा नोट्स दिल्या जातात, ज्या शॉर्ट नोट्स असतात बट एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट आहेत. त्या पाहत नसाल तर त्या पहा. त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सो जेव्हा पण मी कम्युनिटीला पोस्ट करेन तर तुम्हाला तो मेसेज मिळून जाईल. जनरली रात्री आठ साडेआठच्या दरम्यानच ते मी अपलोड करत असते. अँड then दुसरी एक सिरीज आपण लेक्चरची सुरू केलेली आहे, मिनिटांची तयारी तासापेक्षा भारी. काही मिनिटांचे व्हिडिओज असतात, warrior officer two point O या आपल्या यूट्यूब चॅनलवरती ते व्हिडिओज असतात. सो तुम्ही जर ते पाहत नसाल तर ते पहा, कारण तिथे अगदी काही मिनिटांमध्ये तुमचा एखादा टॉपिक खूप छान पद्धतीने कव्हर होऊ शकतो, कारण तसा विद्यार्थ्यांचा फीडबॅक येत आहे. सो तुम्ही त्या चॅनलला पण भेट देऊ शकता आणि सबस्क्राईब करू शकता. लवकरच भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.